पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांचा Pune congress भवन येथे janta darbaar पार पडला. आज दिनांक तीस जून रोजी Pune congress भवन येथे आमदार रवींद्र धंगेकर यांचा janta darbaar पार पडला. यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न, कुणाचे निवेदन असेल, वैद्यकीय मदत असेल, महानगरपालिकेची आडलेली कामे तसेच सर्वसामान्यांचे अडीअडचणी त्यांनी जाणून घेतल्या व त्वरित समोर फोन करून त्यांच्या अडचणी निवारण करण्याचे आश्वासन दिले. गोरगरिबाच्या मदतीला सतत धावून येणारे आमदार हे नेहमीच आपल्या मतदारसंघातील प्रश्न सोडवत असतात. राजकारण, समाजकारण, शेतकऱ्यांची तसेच मतदारसंघातील मतदारांचे प्रश्न सोडवण्याचे कार्य सतत चालू असतात. या दरम्यान माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य Pune जिल्हा अध्यक्ष संतोष लांडे व Pune संघटक श्रीकृष्ण जाधव यांनी आमदार रवींद्र धंगेकर यांची सदिच्छा भेट घेतली. Dakshvedh न्यूज मराठी Pune प्रतिनिधी संतोष लांडे.